<laughs> काय किती तारखेला?
20.
मग 20 तारखेला आहेच की चार बोकडन दोन पाटी. <laughs> मग लय बसली निवांत.
काय बाया?
काय काय होतंय?
स्वराला द्यायचं जेवायला अजून काय करून काय खाल्लं असेल शाळेत येऊन जेवण असेल.
शाळेत निवांत बसली झाड आहे सावलीत आंब्याच्या.
वाटलं तर बिचारा अजिबात आंबा आणा ना.
काय इकडे बघ की, तिकडे बघून काय म्हणती?
ते आंबा बघून.
काय आंबा बघती? आंबा बघून हेच खायचं.
लय आंबा ठिचायचं बाया.
इकडं बोलतोय, इकडे मी बोलतोय.
काय करू तुमच्याकडं बोलून?
लयच, आंबा खावटले ते होय.
काय करायचं या? आणताय का का नुसतं खावटते या?
आणतोय उद्या मी. उद्या गेल्या उद्या फलटण जाणार आहे कुरिअरला. आणतो.
जावा की.
तू लयच खायची इच्छा झाली आंब.
हो.
काय आंबा खाते? आंबा आंबट आंबट.
आंबट गोड खायचं.
काय गोड?
आंब.
आंबा आता गोड आहे तर का बाई अजून आलतोय का?
खायचं आंबट नुसतं आंबच.
आंबा नाही चाल अजून. खा की आंबा मग ही.
खरं माझा आंबा आला नाही.
नाही ना. आपल्या आंबा कवा खातीत माहिती आहे ना?
आपल्या खरंच स्वस्त झाले. आपल्या गावाकडे पद्धतच ते आहे. कुठली वस्तू स्वस्त झाल्या खाते, महाग असल्या कधीच खात नाही.
काय बोलती या?
परवडतच नाही ना आपल्याला, कारण आपल्याला नाहीच ना तितकं येणं.
तुला आता निवांत अलीकडे आहे. काम नाही काय नाही, निवांत आपली I stage बसती या आणि मला लावती स्वयंपाक करायला, धुणं करायला, भांडी करायला.
मग काय आता वाटतंय का काय जीवाला? कधी केलं या?
लागा खरंच लागा, मग मला दाखवावंच लागेल लागा बरं का मग.
हो, दाखवायला लागेल.
तेच की धुवा म्हणती धुंडी भांडी आणून टाकती पसारा माया पुढं, मला होत नाही म्हणती आता.
कुठं तरी
स्वरा पण खेळू नको.
जरा तरी खरं बोलावं माणसाने. काय करताय? पापड लाटताय, हरवडं करताय, एवढंच.
काय म्हणली? पापड लाटतो, खरावड करतोय होय.
हम्म.
आणि तुझा काय इथं म्हातारा येतो करायला?
काय करायला?
हा राहिलं सुईला काम करायला नाही का? जांभळं कधी देते का? झाडाखाली बसली या, सावलीला बसली या.
सौदी भारी वाटते ना.
हा.
तिथं लय जळायला लागते ते.
कुठं?
तिथं घरात शेडमध्ये.
म्हणून माणूस म्हणतो झाड असावं दारात.
जीव देतो माणसाला एक.
हा.
जीव जीव.
ऑक्सिजन देतो. ह्याची बरं फळं न कमी होऊन दी.
हा.
सगळ्यात महत्वाचं ऑक्सिजन, सावली नाही.
सावली महत्वाची आहे. हम्म.
छाया.
काय?
लागा काय जेवाय काय बनवलं आज? उपास आहे माझा.
तुमचा उपास. हा, हा, यायचं.
बिचाराला उठता बेका जागा येईना.
स्वराला मिठातलं फराळ करून देतील, कामाला लागते बाई बसून नाही.
मग आता दुखतंय का पोटात?
हम्म. आता नाही दुखत.
मग आता काय होतंय? पायाच गोळ दुखतं ते?
पायाचं गोळ दुखत होत.
कसं काय अचानक दुखतं का?
काही नाही. अचानक नाही तर दुखत माझं, सकाळच मला तसं होतं उठल्यापासून ना 10 वाजेपर्यंत.
मग? अगं मी शाळेत स्वराला गेलो का ना आता, म्हणजे त्यांचा कार्यक्रम आहे ना, बाळ आनंद मेळावा.
हम्म. मग काय?
कसं काय नियोजन करायचं?
4 वाजता आणखीन गावात जायचं या.
अगदी जाऊ की त्याचं नाही काय, पण नियोजन कसं काय करायचं?
पुरीलाच ऐकलं तो का?
कान देऊनच आहे.
आंघोळ करते काय ग?
नाही, हातपाय धुती, गरम झालं.
कपडे घाल कपडी. तर मी म्हणलं लाईव्ह प्रकाशन नाही घेणार, पण व्हिडिओ टाकतो म्हणलं त्यांना.
हं. मग काय झालं?
तुझं काय म्हणणं आहे?
आपलं काय नसतं म्हणणं, तुमचं तुम्ही बघा, मी काय सांगायचे तुम्हाला.
लाईव्ह घेऊ का व्हिडिओ काढू?
माझं नाही बाया काय, माझा जीव मला जड,
तुझं तसं लाग, तुझं तर महत्वाचा हुकूम घेतला पाहिजे.
माझा जीव मला जड झालाय. मलाच प्रश्न पडलाय उद्या येऊ का नको शाळेत.
का?
मग काय तर संध्याकाळचं.
अशी इकडे मांडी सर इकडे बस अशी.
नाही, पाय सोडलं ते खाली दुखतोय म्हणून पाय असं. तुम्हाला काय मोकळ्या माणसाला झाडाखाली टाकली बाज आपल्याला दिला नवात ठेवून.
मी मोकळा आहे का? कोण ताण तो दिली, मी दिली?
मी नाही दिली त्यानंतर, तुम्हीच दिली.
हा तीच की.
ए स्वरा चल घरात हो.
मग काय म्हणती?
काय नाही.
स्वरा पाण्यात न खेळू, स्वरा पाण्यात न खेळू.
अशोक आल्यावर होतंय उन्हाला, मला काय सुचना.
कसं काय तर?
काय माहिती आता.
काय म्हणतंय बरं?
काय म्हणत नाही, गप झोप म्हणते.
गुलट्या मारतय का? फिरत नाही बी.
फिरते की. 2 दिवस झालं उलट फिरते, आराम भेटल्यापासून व्हाय चांगलं.
रक्त वाढलं पाहिजे पाहिजे.
सांडगं करायचं ते मला आता.
हो झालं. मला काय करायचंय?
पापड. अरे हा एवढ्या वाढल्या द्यायचे.
हा पळत काय वाजवायचे?
परत तुम्ही कुत्र सुद्धा सावलीला घ्यायचे की.
ऑर्डर घ्यायची का नाही पुढं? करणार का तू? करणार कोण?
तुम्ही.
काय केलं ही मला उन्हाळा पूर्ण शिकण्यातच गेला. लय शिकाय गावलं.
पुढचा उन्हाळा करणार.
नाही नाही, लय शिकाय गावलं. खारवडे शिकलो, कुरडे शिकलो.
पापडाला तर कोण म्हणणारच नाही तुम्ही केलं ते, इतकी क्वालिटी आहे पापडाला आपल्याकडं.
नग बाय पापडाचा पापडाच नग इथं उल्लेख करू.
नाद केला पण वाया नाही गेला.
एक तर न धावता पापडाला गिराक घेतो या.
खारवडा तर काय बोलूच नका मग.
दावाना काय 8 दिवस दावाचं बंद केलं या, कारण की डोक्याला लय टेन्शन माझ्या होतं आता.
हम्म. हाय का?
करणारच नाही कोण तर काय करणार? एकटा पळ पळून किती पळणार आहे? आणि हिला काय ताप देऊ शकत नाही,
हम्म.
कारण हिला आता महत्वाचं 2-4 महिने एवढं आराम पाहिजेलच.
चला उठू का, ताईला देते जेवायला करून.
आपलं डायरेक्ट दीपावली चालू होईल का नाही ग परत?
हं.
आता कधी बंद ठेवायची? एवढ्या ऑर्डर जाऊन द्यायची आता आलते तेवढ्या.
पाच हं. हं. परत लयत लय मसाला हळद असलं मिळेल की, पण असलं उन्हाळी नाही का मिळायचं पापड.
मला वाटतं कधी पुढं का पुढल्या महिन्यात होई.
हम्म. हम्म. मसालाही मिळणार की.
तुला जर तेवढं तेवढं पैसे दिलं तर मला लय बरं होतं लाग.
हो.
दुकान तर चालू करतो काम दुकानाचं.
करायचं की दुकान काम.
ए, मी तुला म्हणतोय.
करायचं की एवढं आता दोन 15-20 दिवस थांबा.
एक माझं दुसरं घ्यायचं उस्ती बी घेऊन दे ना, दुकानचं काम चालू करू की.
दुकान टाकायचं की, दुकान लय महत्वाचं आहे ना. टाकायचं दुकान पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात होय तेव्हा.
तीच की आताच की.
आताच टाकाय घ्यायचं दुकान पाडायला म्हणलं करावं चालू, पण तुझ्या आडमुठपणावर राहिलं. तुला वाटलं मी दुसरीकडेच खर्च करतो या.
दुसरीकडे खर्च करत आहे.
का दारू पितोय का मटण खातोय का काय करतोय? हा, तुला विचारतोय मी, माझ्या ना कॅमेरा.
असं हळूच इकडं धरायचं, थांब थांबा थांबा, असं धरता, असं हळूच फिरवायचं. बघा कशी दिली ताणून निवांत आहे का?
ताण आता ऊन लागतंय काम, ऊन लागतंय.
झाडाखाली काय आहे का काम? काम ना धंदा.
हं. नाही, माझं खरं आहे का ना सांगा तुम्ही.
आणि तुम्हाला आमचं करा.
माझं दुकान टाकायचंय.
काय नाही, दुकान टाकायचंय पण सीझन चाललाय तो पण सीझन चालवायचा. वाईट मंदी आली की दुकानच टाकाय घ्यायचं. हा.
दुकान टाकायचंय, दुकानाशिवाय पर्याय नाही मला.
आणि तिकडं दुकानाकडे तुम्ही गुतल्या, इकडं करायचं कोण असा प्रश्न आहे ना.
दुकान टाकलं की जागा तिथं करायची वाळवायला आपली चांगली. काय होतंय इथं अडचणी त्याला अहो, काय आता.
तसं नाही मला म्हणायचं. दुकान टाकलं ही बनवायला कोण घेणार मग? म्हणे आता इथं हाय तेवढं ऑर्डर द्यायच्या.
दाखवू नको, दाखवलं गिरायक येते माझ्या डोक्यात टेन्शन घेतोय या.
आणि काय इथं वाळवान घातलंय बघा टपात, खारवडत वाळलं तर थोडंसं राहिलं ते. हा, छान छान आता आमची कन्याबाई आली.
कुठला डान्स आहे उद्या तुझा? तू नीट नीट नीट.
बरं जाऊ सांग आधी, मग बटन लाव. लावते की तिकडं तिकडं तोंड कर. तू असं केलं ना स्वरा, मी तुला काय आणणार नाही गावात, मी आणि पप्पाच जाईल मग.
गुलाबी साडी.
मग काय काय आणायचं गावात तुला सांग.
आणि दुसरं काय? स्वराज आमचा उद्या डान्स आहे.
कुठलं गाणं आहे उद्या?
तर गुलाबी डान्स काय, गुलाबी साडी हा. आणि त्याला अजून एक आहे जोडील त्याच्या.
ना अजून
जुडी.
काय जेवायचं का मग?
त्या डान्स स्वराज आमच्या आहे. साडी गुलाबी घालणार.
जेवायचंय का? भात नाही केला, फराळ खायचंय का?
बघूया, रील बी बनवायची बरं का.
हो.
कसलं?
उपासात.
उपासाच होय.
हो जेव्हा.
अगं काय माझा मोबाईल पाडती का?
हो, बोल.
एक तरी मोबाईल नाही परत मला.
नाही.
गपस तू. तू बोल नकोस माझ्या संगत.
गपसतो.
गपास नको वाद घालू स्वरा.
नाही बोलायचं माझ्या संगत.
पप्पा तुम्हाला नेणार नाही म्हणाव.
तुम्हाला.
कुठं?
गावात.
गावात.
जावा दोघी चालत.
मी गाडी हाणती म्हणा मम्मी.
मी गाडी मम्मीला.
मम्मी माग बसती.
मम्मी मग बसती.
घोडा आणती तू?
गाडी.
गाडी.
मला वाटलं घोडा आणती.
पप्पाला न्यायचंच नाही मग हा?
बाबा मी गाडी.
चालतंय, असून द्या. तुम्हाला आंबा दाखवू का?
काय काय आणायचं गावात तुला?
हो का आंबा
गाय.
अजून
कसं काय गचोळ आहे. आहा.
टिकली.
एवढं लय आंबा नाही तर एक 10-20 10-20 आंबा इथं लय नाही.
नाकातलं वय.
लोणचं करायचं म्हणलं तरी आंबा येऊन नाहीत.
नाकातलं गुंड.
आंबा नाहीत लय झाडातलं.
पुन्हा बांगड्या आणायच्या.
असून दे, चला.
अगं मला लागते पोटाला. मेहंदी आणायची.
मेंढी मेंढी.
मेहंदी.
मेंढीचं शेण लावायचं.
नेलपेंट.
नाही.
पैस.
तर मोबाईल हाणती.
तुमच्या दोघांच्या नादात मला लागतंय.
अगं बस की.
भांडा.
पडतशी. हे काय म्हणती बाकी मग?
बाकी काय नाही, चालतंय आपलं. मिठात फराळ देते तुला करून आणि काम बघून.
मिठातलं. चला.
उपास आहे पुरीचा.
करा लाईक.
कोणाचा उपास आहे आज?
ए, व्हिडिओ बंद करू का मग?
करा की आता, काय करायचं?
लाईक करा म्हणावं लागा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
तुम्ही म्हणताय करतात.
काय तर सांगत जा की लागा, आडमुठवाणी बसती एका जाग्यावर.
अहो, ज्यांना आवडतं ते लाईक करते, ते शेअर कमेंट चांगल्या चांगल्या करते.